नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, दिवाळीच्या आधी सरकारी कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण, कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार इतकी वाढ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी सरकार एक मोठा निर्णय घेऊ इच्छित आहे. सरकार दिवाळीपूर्वीच काही निर्णय घ्यायला तयार आहे, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात पगारी भत्ता मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. जुलै ते डिसेंबर या काळातील महागाई भत्त्याच्या म्हणजेच डीए वाढीची घोषणा होण्याची अपेक्षा आहे. सद्यस्थितीत कर्मचाऱ्यांना 55% महागाई भत्ता मिळत आहे, पण आता सरकार 3 टक्क्यांनी वाढ करून हा दर 58% करण्याचा प्रस्ताव करीत आहे. महागाई भत्ता दर दोनदा वाढवला जातो, पहिले जानेवारी ते जून आणि नंतर जुलै ते डिसेंबर काळासाठी. गेल्या मार्चमध्ये सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढवला होता आणि ती वाढ जानेवारीपासून लागू करण्यात आली होती. पगारात किती वाढ होणार? उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार 18,000 आहे तर 55% डीएच्या दराने त्याला 9,900 महागाई भत्ता मिळतोय, पण हा दर 58% झाला तर महागाई भत्ता 10,440 होईल, म्हणजे पगारात 540 रुपयांची वाढ होणार आहे. पेन्शनधारकांसाठी जर पेन्शन 9,000 आहे तर सध्याच्या 55% दराने महागाई भत्ता 4,950 मिळतो आणि डीए वाढून 58% झाला तर भत्ता 5,220 रुपये होईल, म्हणजे आणखी 270 दरमहा जास्त मिळणार. सरकारने हा बदल दिवाळीपूर्वी घोषणा करावी अशी अपेक्षा आहे. तसेच या वाढीचा परिणाम जुलै महिन्यापासून लागू करण्यात येणार आहे, म्हणजे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पूर्वीच्या काळातील फरकाच्या रकमेचा भत्ता दिला जाईल. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.